रोटरी क्लब ऑफ कुडचडे आणि गोवा बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं ऑल गोवा बॉडी बिल्डिंग आणि मेन्स फिजिक्स चॅम्पियनशिप रोटरी श्री दोन हजार पंचवीस कुडचडे येथे उत्साहात पार पडली राज्यभरातील नामवंत बॉडी बिल्डर्सनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता या स्पर्धेतील चॅम्पियन ऑफ चॅम्पियन्स किताबासाठी झालेल्या रोमांचक स्पर्धेत बॉडी बिल्डर्सनी आपल्या शरीर शौष्ठाची प्रभावी झलक सादर केली You just yeah, yeah, Jim Rubem. Look at the or or physique or of Moon Warman. And Saga, how's the Josh? Thank you, Saga. Thank you, but Rehan Malik. Pitiful Jim Santa Cruz. Rehan Malik. Yes, Rehan. Thank you very much.

स्टेज मेळप एक खूप इम्पॉर्टंट असतं आमच्या गोयात खूपशे बरे बरे बॉडीबिल्डर्स असतात जे फक्त स्टेजी खातीर आपली बॉडी करतात खातीर करता खंयचेच फायनॅन्शियल आपल्याक प्रायज मेळटले ना त्या प्रायजा मिळून आपण कितें तरी करतलो हे तांचे हेतून आसता आपली कला आपलो आर्ट मुखार दाखोवप आपली बॉडी आपण हे करता ती दाखव आणि त्या खातीर तुम्ही तांकां प्रोत्साहन दिता त्या खातीर तुमच्या मनाकाळजातल्या देव बरें करू म्हणटा आमची टीम रवी असू संतोष असू बाकीचे सगळे असू मेस विरेश असा सत्या सर आसा हे सगळ्यांना हांव द्यव बरें करू म्हणटा की हे सगळे आमची जी पुराय टीम सगळे बॉडी बिल्डर्सच आणि खरोखर बॉडी खातीर किती करपाक जाय म्हाका दिसता त्यांच्याक बरे आमकां सांगपी कोण ना आणि त्या खात आज जीबीबीए आज खूप कॉम्पिटिशन्स करता बऱ्यातली बरी आमचो प्रयत्न आसता हांव चड वेळ घेना पण हे सगळे बॉडी बिल्डर्स तुमची दात तुमची एक ताळी हाच्या खातीर ते इतले मेहनत करतात एक एक दिस दोन दोन दीस उदक पिनासना पाच मिनटांना त्रास जाता आणि इतले मेहनत करून उदक राव तुम्ही चिंतू शकता इतले डिफिकल्ट स्पोर्ट असा तितलो वडील हे ना पण इतलो डिफिकल्ट स्पोर्ट आणि त्या आमचे गोयकार भगे खूप पुढे सरल्या तांना प्लॅटफॉर्म दिवस पिंटी सर तुमच्या देव बरे करून म्हणतो सगळे मानेस हांगा आशिल्ले हे सगळे बॉडी बिल्डर्सां खातीर खूप प्रयत्न करून तांकां प्लॅटफॉर्म दिवपा खातीर तुमी करतात तुमचे सगळ्यांच्या हात जोडून हांव देव बरें करूं म्हणटा